नमस्कार, मी गोविंद बोडके, जिल्हाधिकारी पालघर तथा निवडणूक निर्णय अधिकारी, 22 पालघर लोकसभा मतदारसंघ. आज मी तुमच्यासोबत तुमच्या, माझ्या, आपल्या सगळ्यांच्या एका महत्त्वाच्या जबाबदारीबाबत बोलण्यासाठी आलो आहे आणि ही जबाबदारी मोठी आहे. ही जबाबदारी म्हणजे या निवडणुकीत आपला मताधिकार बजावण्याची. आपल्या आसपासचं सगळं वातावरण निवडणूकमय झालेलं आहे. आपल्या पालघर जिल्ह्यात दिनांक 20 मे 2024 रोजी मतदान होणार आहे. मतदानाची वेळ सकाळी 7पासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. दिनांक 20 मे 2024 रोजी आपल्या सगळ्यांना मतदान करावयाचे आहे. पण लक्षात घ्या, या निवडणुका फक्त राजकीय पक्षाच्या किंवा उमेदवाराच्या नाहीत. उलट त्या तुमच्या माझ्यासाठी, आपल्या भविष्यासाठी आणि पर्यायाने आपल्या लोकशाहीच्या समृद्धीसाठी आहेत. त्यामुळे दिनांक 20 मे 2024 रोजी खास मतदान करण्यासाठी आपण सर्वांनी घराबाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजावायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे मतदानासाठी जी सुट्टी मिळणार आहे ती मतदानासाठीच आहे, हे लक्षात घ्या. मत देणं टाळून सुट्टीवर जाण्याचा कृपया कोणी प्रयत्न करू नका. आणखी एक काळजी घेऊया, ती म्हणजे मतदानाचा दिवस येण्याआधीच आपण आपलं मतदान केंद्र कोणतं आहे याची माहिती करून घ्यावी, म्हणजे ऐन वेळेस कोणताही घोळ व्हायचा नको. आणि त्यासाठी निवडणूक आयोगाचे वोटर हेल्पलाईन हे ॲप आहेच की आपल्या मदतीला. आपल्या मतदारसंघातील मतदानाची तारीख नोंद करून ठेवा दिनांक 20 मे 2024 रोजी आणि मतदान करून लोकशाहीत स्वतःचं योगदान द्या. लक्षात ठेवा, मतदान म्हणजे आपल्या मताला संविधानाने दिलेले हक्काचे स्थान आहे. त्याचे पावित्र्य राखा, त्याचा आदर करा आणि मतदान करा. धन्यवाद.